भाजपची महाराष्ट्रातील वीस लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर. नागपूरमधून नितीन गडकरी तर उत्तर मुंबईतून पियुष गोयल यांना भाजपची उमेदवारी. पंकजा मुंडे यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी तर चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार लोकसभेच्या मैदानात. पुण्यातून मुरलीधर मोहोळ निवडणुकीच्या रिंगणात. भाजपच्या पाच विद्यमान खासदारांना डच्चू. उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी, बीडमधून प्रीतम मुंडे तर मनोज कोटक आणि उन्मेष पाटलांसह संजय धोत्रेंचाही पत्ता कट. शिंदे गटाचे तीन मंत्री लोकसभा निवडणूक लढवणार, संजय शिरसाट यांची मोठी माहिती. अजित पवार उर्मट माणूस, बारामतीमधील त्यांची सत्ता खालसा करणार, विजय शिवतारेंचा निर्धार, तर अपक्ष म्हणून लोकसभा लढवण्याची घोषणा. बारामतीतल्या रावणाविरोधात लढाई, शिवतारेंचा अजित पवारांवर घणाघात, तर ठाण्यातली शिंदेशाही संपवायची आहे का, अजित पवार गटाचा इशारा. दोन दिवसात शिवतारे निर्णय बदलतील, महाजनांना विश्वास. नाशकात श्रीकांत शिंदेंनी गोडसेंची उमेदवारी घोषित केल्याने महायुतीत नाराजी, कार्यकर्त्यांसाठी अशा घोषणा होत असतात, प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया. अमरावतीचा खासदार कमळावरचा असेल, प्रवीण दरेकरांचं वक्तव्य, तर अमरावतीबाबत भाजपचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील, आमदार रवी राणांचं प्रत्युत्तर. आणि राजीनाम्यानंतर पक्षप्रवेशासाठी काँग्रेस राष्ट्रवादीसह अनेक पक्षांची ऑफर, राज ठाकरेंचाही फोन, वसंत मोरेंचा दावा.